नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये. बातमी अंगणवाडी विषयक आहे. मुंबई. मानधन वाढ, ग्रॅज्युटी आणि मासिक पेन्शनच्या शासकीय निर्णय 30 सप्टेंबरपर्यंत न झाल्यास अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेण्याचा इशारा दिला आहे. तर 1 ऑक्टोबरपासून राज्यभर चक्काजाम केला जाणार असून सरकारने मागण्या मान्य करून अंमलबजावणी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला शुक्रवारी 5 दिवस पूर्ण झाले आहेत. 2.5 कोटी लाडकी बहीणची काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आपल्या हक्कासाठी आझाद मैदानावर ठाण मांडून बसल्या आहेत. या कर्मचाऱ्यांनी 23 सप्टेंबरपासून बेमुदत उपोषणाचे पाऊल उचलले आहे. 24 तारखेला महिला व बालविकास मंत्र्यांनी 26 तारखेला वित्तमंत्र्यांसोबत बैठक करून चर्चा करण्याचे व लगेच मंत्रिमंडळात प्रस्ताव मांडून निर्णय घेण्याचे मान्य केले. त्यांच्या विनंतीनंतर बेमुदत उपोषणाचे रूपांतर बेमुदत धरण्यामध्ये करण्यात आले. त्यातच 25 सप्टेंबर रोजी सुमारे 16,000 अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सत्याग्रह करून स्वतःला अटक करून घेतली. दुसरीकडे 26 सप्टेंबर रोजी बेमुदत धरण्यामध्ये मुंबईतीलही अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन सुरू केले. प्रलंबित मागण्या मंत्रिमंडळात मान्य होऊन शासकीय आदेश निर्गमित होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. मात्र शासनाने अद्याप कोणताही निर्णय घेतला नसल्याने शुक्रवारी 27 तारखेला धरणे आंदोलन करणाऱ्या कृती समितीच्या प्रतिनिधींची बैठक घेण्यात आली. यावेळी 30 सप्टेंबरपर्यंत शासनाने मानधनवाढ, ग्रॅज्युटी व मासिक पेन्शनचा निर्णय घेतल्यास 1 ऑक्टोबरपासून मुंबईसह संपूर्ण राज्यातील अंगणवाडी कर्मचारी रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन करतील, असा इशारा कृती समितीतील राजेश सिंह यांनी सरकारला दिला. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी सेविकाच्या संपाविषयीची बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.